होतं की नरेंद्र मोदीजींच्या निवृत्तीबद्दल बोलायचं होतं? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मोहन भागवतांचा इशारा कुठे होता? त्यांच्या मागचं तात्पर्य काय होतं? त्यांना कोणाला काय सांगायचं होतं? आता विरोधकांनी तर अगदी तो अजेंडा उचलूनच घेतला, हा विषय उचलूनच घेतला, हे वक्तव्य उचलूनच घेतलं. त्यांना हेच हवं आहे, नरेंद्र मोदीजी कधी या राजकारणातून निवृत्त होत आहेत आणि या राजकारणातून निवृत्त होऊन आपल्याला अगदी मोकळं रान मिळते खेळायला, बागडायला, भ्रष्टाचार करायला. आणि भ्रष्ट आचार आणि विचार यांनीच हे ग्रस्त झालेले आहेत सर्व. तर त्यांना भ्रष्टाचार करायचाच असणार. म्हणजे 2014 पूर्वी ज्या प्रकारे, म्हणजे पूर्वी त्याच्या अगोदरपासून जो भ्रष्टाचार चालत आला, भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर, तथाकथित भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिला भ्रष्टाचार कधी झाला?